एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. 5 नक्षलवाद्यांचा खात्मा, घटनास्थळी 1000 नक्षलवादी असल्याची माहिती, ड्रोनद्वारे चकमकीवर नजर. छत्तीसगडमधील बिजापूर जिल्ह्यातील कॅरेगुट्टा जंगल परिसरात झालेल्या चकमकीत 5 नक्षलवादी ठार झाले आहेत, तर घटनास्थळी सुमारे 1000 नक्षलवादी उपस्थित असल्याची माहिती समोर येते आहे. ही कारवाई जिल्हा राखीव रक्षक दल, बस्तर फायटर्स, विशेष टास्क फोर्स, राज्य पोलीस दल, केंद्रीय राखीव दल आणि कोब्रा बटालियन यांच्या संयुक्त पथकांनी राबवली असून गुप्तचर माहितीच्या आधारे ही मोहीम आखण्यात आली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार मोस्ट वॉन्टेड नक्षल कमांडर हिडमा आणि बटालियन प्रमुख देवा यांच्यासह इतर महत्त्वाच्या नक्षल नेत्यांची हालचाल या भागात असल्याची माहिती सुरक्षा यंत्रणांना मिळाली होती आणि त्यानंतर व्यापक पातळीवर ही कारवाई सुरू करण्यात आली. कालपासून सुरू असलेली ही चकमक नडपल्लीच्या पहाडी परिसरात जोरात सुरू असून सतत गोळीबाराचा आवाज कानावर येतो आहे. ड्रोनच्या माध्यमातून चकमकीवर सुरक्षा दल सतत लक्ष ठेवून आहे. आतापर्यंत या चकमकीत घटनास्थळी 5 नक्षलवाद्यांचे मृतदेह सापडले असून अजून काही जखमी नक्षलवाद्यांची उपस्थिती नाकारता येत नाही. परिसरात सध्या मोठ्या प्रमाणात शोध मोहीम सुरू आहे. दरम्यान 3 राज्यातील 20,000हून अधिक सुरक्षा दलाचे जवान या कारवाईत सहभागी असून सुमारे 1000 नक्षलवाद्यांना घेरण्यात आलं आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Chhattisgarh.